श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक बावडेकर पुराणिक दारिद्र्याने व दुःखाने पिडला म्हणून आपला गाव कोकीसरे सोडून बायको व आईबरोबर घेऊन फिरत फिरत श्री स्वामी समर्थांची कीर्ती ऐकून अक्कलकोटास आला. दर्शन घेऊन त्याने विचार केला की काही दिवस येथेच राहावे. मग एक बिऱ्हाड करून माधुकरी मागून आणावी, त्यात तिघांनी होईल तसा निर्वाह करावा आणि श्रींची दर्शनरूपी सेवा करावी. असे काही दिवस गेल्यावर एक दिवस त्यांच्या मनात असे आले की आपण येथे काही सद्गुरूची सेवा घडत नाही, तर आपणास दोन अक्षर येतात ती श्री समर्थांपुढे रोज वाचावी, असे म्हणून एक भागवताचे पुस्तक त्यांनी मिळवले आणि महाराजांपुढे रोज पुराण सांगायचे. अशा विचाराने पोथी घेऊन श्री समर्थांकडे चोळाप्पाच्या घरी आले व मंडळीस मला पुराण सांगायचे आहे म्हणून सांगितले. मंडळींनी ठीक आहे म्हणून तयारी केली. पुराणिक बुवांनी पोथी सोडली आणि नमन होऊन श्लोक वाचनास आरंभ केला. तो महाराज हळूहळू रागावू लागले. एक श्लोक पुरा होऊन दुसऱ्या श्लोकाला प्रारंभ होणार इतक्यात मोठमोठ्याने शिव्या देत स्वामी म्हणाले, बंद कर, तुला कोणी वाचण्यास सांगितले, असे म्हणाले. मंडळींनी पुराण बंद केले. पुराणिक बुवा खिन्न होऊन बिराडी गेले. दुसऱ्या दिवशी तिसरे प्रहरी पुराणिक बुवा पोथी घेऊन पुन्हा आले. दर्शन घेऊन श्लोकास आरंभ केला. स्वामींनी एक शिवी हासडून म्हणाले, निकल जाओ, असे म्हणाले. शिपायांनी पुराणिकास सांगितले की महाराज शिव्या देत आहेत, पुराण बंद करा. त्यांनी बंद केले. तिसरे दिवशी तोच थाट. तेव्हा पुराणिक बुवा हट्टास पेटले. त्यांनी असा नियम केला की ज्या दिवशी श्रींच्या शिव्या बंद होतील त्या दिवशी श्री समर्थांची कृपा झाली असे समजायचे आणि त्या दिवशी पाहिजे असल्यास पुराण बंद करीन, तोपर्यंत बंद करणार नाही, असा दृढ निश्चय केला. पुढे रोज पुराणाचा व रोज शिव्यांचा क्रम सुरू होता. असे होता होता 6 महिने झाले. शेवटी पुराणिक कंटाळले आणि लोकांजवळ असे सांगू लागले की मी या जन्मात फारसे पातक केलेले माझ्या स्मरणात येत नाही आणि महाराजांचा राग मजवर इतवर का असावा? वेश्या, मुसलमान, महार वगैरे लोकांजवळ महाराज केव्हा केव्हा प्रेमाने वागतात आणि मजवर कधीच कृपादृष्टीने अवलोकन करीत नाहीत. लोक म्हणाले, तसेच तुमचे काही पातक असेल, असो. बुवा भिराडी आल्यावर त्या रात्री त्यांना अतिपश्चाताप झाला आणि चैन पडेना. तेव्हा त्यांना असे वाटले की या जगण्यापेक्षा मरण फार उत्तम, असे म्हणून पहाटे 6 घटका रात्री उठून खाजापिराचा दर्गा आहे तेथे मुसलमानांचे स्मशान आहे, त्याच्या पलीकडे एक लहान डोंगर आहे, तेथे एक गुहा आहे.
त्या बाजूला मनुष्याची वर्दळ नाही, तेथे जाऊन बसले. सकाळी प्रहर दिवस आल्यावर घरात म्हातारी आणि बायको अजून का येत नाहीत वगैरे म्हणून त्यांची जी जी बसण्याची ठिकाणे होती तेथे जाऊन तपास केला. 2-3 वेळ समर्थांकडे जाऊन तेथील मंडळींना विचारले, परंतु पत्ता लागेना. असे होता होता सायंकाळ झाली, तत्राप कोणी शोध लागेना. त्या दिवशी त्या दोघींनी अन्न खाल्ले नाही. रडून रडून दोघींचे डोळे सुजले. ती रात्र निघून गेली. कोणी म्हणत बुवा कुठे गावात गेले असतील. त्यांची मातोश्री म्हणाली, मला सांगितल्याशिवाय कुठे जायचं नाही. असे होता होता तोही दिवस निघून गेला. शोध कुठेच लागेना. तिसऱ्या दिवशी दोघीही महाराजांकडे आल्या आणि त्यांनी साष्टांग नमस्कार घालून पायावर डोके ठेवले. त्या हात जोडून उभ्या राहिल्या आणि त्यांनी रडण्याचा आक्रोश मांडला. म्हातारी म्हणाली, देवा, आता आम्ही काय करावे? आपल्या गावी दुःखाने व दरिद्र्याने गांजलो म्हणून श्री सद्गुरू दयाघनाचे पाय धरले आणि येथे असा प्रकार घडला. जसे बापाने विकले, आईने विष दिले, पावसाने भिजवले, तर फिर्याद कोणाला करायची? तसे आम्ही आता कुठे जावे? आता आमची एवढीच प्रार्थना आहे की महाराज, एक माझ्या मुलाचा पत्ता मला सांगावा किंवा मी आपल्या पायांपाशी आपला देह विसर्जन करणार, तर मला आत्महत्या घडू नये असा आशीर्वाद द्यावा. महाराज, आपण समर्थ आहात. क्षणात एका ब्रह्मांडाचा नाश करून दुसरे उत्पन्न कराल. तसेच मुक्याला वाचाळ, रंकाला राज्य, अविद्वानाला विद्वान एका क्षणात कराल. मग आमचे संकट ते किती? काहीच नाही. अशा प्रकारच्या आम्ही आपल्या गोष्टी बहुत ऐकल्या आणि आपली कीर्ती ऐकून इतके लांब काहीतरी आपले प्रारब्ध फिरेल या हेतूने येथे आलो. परंतु कर्म बलवत्तर आहे, आपण तरी काय कराल? पण लोखंडाला परीस लागला म्हणजे सोने व्हायचेच. तसे आपल्या दर्शनाने पाप ताप दैन्य हे गेलेच पाहिजे. म्हणून महाराज, आता या दीनगाईवर कृपा करून संकटातून मुक्त करावे. असे म्हणून दोघींनी रडून रडून आकांत केला. जवळच्या मंडळींसही गहीवर आला. परंतु महाराज मात्र पोट धरधरून हसत होते. म्हातारीने जाऊन महाराजांचे पाय धरले आणि ती म्हणाली, मला काय ते सांगितल्याशिवाय हे पाय सोडणार नाही. हे ऐकून श्रींजवळ मोत्या कुत्रा होता. त्याला महाराज म्हणाले, अरे जाओ, उसको लेकर आओ. असे म्हणताच काय चमत्कार तो पहा. हे श्रींचे शब्द कानी पडताच कुत्रा नीट चालला. तो ज्या ठिकाणी हे पुराणिक बुवा होते त्या ठिकाणी गेला. पुराणिक बुवांनी कुत्र्यास पाहताच कुत्र्याला ओळखून महाराजांनी मला बोलवण्यास पाठवले असे मनात आणून बुवा कुत्र्याच्या मागून श्रींच्या दर्शनास आला.
जवळ येतात तोच निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. 2-3 वेळ महाराज असे म्हणाले. पुराणिक बुवांनी धावत धावत येऊन श्रींचे पाय घट्ट धरले व त्यांच्या पायास मातोश्रीने व बुवांनी आपल्या अश्रुपातांनी स्नान घातले आणि हात जोडून महाराजांचे आम्ही काय उत्तीर्ण व्हावे असे म्हणत दीनमुद्रेने श्री समर्थांची प्रार्थना करू लागले. महाराज म्हणाले, बैस बैस. सर्वत्र मंडळीस मोठे आश्चर्य वाटले. विशेष आश्चर्य हे की श्री स्वामी समर्थांची आज्ञा पशुपक्षीसुद्धा वंदन करीत होते. 2 दिवसांचे पारणे त्रिवर्गांनी तिसरे दिवशी बिराड जाऊन सोडले व पुन्हा तिसऱ्या प्रहरी पुराणिक बुवांनी पुराणास प्रारंभ केला. श्री स्वामी समर्थांनी प्रेमाने पुराण केले. पुढे थोड्या दिवसांनी एक एक रात्री पुराणिक बुवांस एक स्वप्न पडले की आपण पूर्वजन्मी कसाई असून पुष्कळ प्राण्यांचा वध केला, त्यात काही गोहत्याही घडल्या. पण एक दिवस कसाई स्नानास गेला असता घाटावर एक ब्राह्मण फाटका पंचा नेसला असून थंडीने कापत होता. हे कसायाने पाहून एक धोतर आणि एक घोंगडी त्या ब्राह्मणास त्याने दिली. त्या पुण्याच्या योगाने त्याला ब्राह्मण जन्म आला. परंतु पातक फार असल्याकारणाने नेहमी दुखणी आणि दरिद्री यांनी ती त्रिवर्गही पिडलेली होती असे त्याला दिसून आले. तो जागा झाला आणि विचार करतो की काय हे स्वप्न मला पडले. नंतर प्रातःकाळी स्नान करून श्रींच्या दर्शनास गेला. हात जोडून उभा आहे तो महाराज म्हणाले, आपले पाप काय आहे त्याचा विचार न करता दुसऱ्यावर दोषारोपण करणे या ज्ञानास काय म्हणावे? किती प्राणी मारलेस याचे स्मरण आहे? असे श्रींनी म्हणताच पुराणिक बुवांस खूण पटली. मग काय विचारता, जसा सूर्य उगवला म्हणजे सर्वत्र प्रकाश होतो त्याप्रमाणे त्याच्या बुद्धीच्या ठिकाणी महाराजांच्या कृपेने ज्ञानप्रकाश झाला. त्यात पायांवर मस्तक ठेवून हात जोडून प्रेमाश्रू वाहत आहेत अशा स्थितीत म्हटले, महाराज, आम्ही आपल्या पायात अंगाच्या कातड्याचे जोडे करून घातले अथवा प्राण अर्पण केला तरी काही केले नाही. जशी बावडेकर पुराणिकांवर स्वामींची कृपा झाली तशीच आपल्या सर्वांवर स्वामींची कृपा व्हावी. श्री स्वामी समर्थ.